जय हनुमान तरुण मित्र मंडळ कोऱ्हाळे आयोजित भांबारे मळा कोऱ्हाळे ते श्री क्षेत्र सप्तशृंगी वणी गडपालखी पदयात्रा सोहळा दोन हजार पंचवीस प्रस्थान झालं असून महंत काशिकानंदजी महाराज यांच्या हस्ते दिंडीचं पूजन झालं. तर साई संस्थान एम्प्लॉय सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार यांच्या हस्ते आरती संपन्न झाली. दिंडी सोहळ्याचं प्रस्थान भजनांचा आनंद घेत झाली. या दिंडीदरम्यान लताबाई साळुंके शिर्डीकर ह्या चार दिवस भजन, देवीचा जागर आणि आरती पूजन व्यवस्था सांभाळणार आहेत. या प्रसंगी दिंडी चालक आप्पासाहेब पेखळे, तानाजी चौधरी, दगडू भांबारे, भाऊसाहेब भांबारे, बबन डांगे, सोमनाथ चौधरी यांसह दत्तू डांगे, रघुनाथ भांबारे, राजाराम चौधरी, दादा भांबारे यांसह कोऱ्हाळे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शरण शरण साईनाथा चरणी माथा ठेवितो, नका पाहू गुणदोष झालो दास पायाचा. शिर्डी माझे पंढरपूर साई बाबा रमावर. अशा प्रकारचा साईबाबांच्या या पुण्यक्षेत्रामध्ये सर्वच आपण या पंचक्रोशीत राहत असल्यामुळं साईबाबाबरोबर साईबाबावर सर्वांची श्रद्धा भाव आहे. आणि त्याचबरोबर त्या क्षेत्रात राहणाऱ्यांना जे काही मार्गदर्शन मिळते, संतांनी मार्गदर्शन केलेलं आहे, त्यानुसार या क्षेत्रामध्ये राहून तो भाव तयार झालेला आहे. आणि या शिर्डी क्षेत्राला पंढरपूर ही उपमा दिल्यामुळं पंढरपूरचा जो काही उपक्रम आहे तो या शिर्डी क्षेत्रामध्ये आणि शिर्डी परिसरामध्ये होत आहे. त्यातलाच एक भाग म्हणून जसं आषाढीला शिर्डी ते पंढरपूर आम्ही साईबाबाचा पालखी सोहळा काढला, त्याचप्रमाणे आळंदीला काढला, त्याचबरोबर त्र्यंबकेश्वरला आता सतरा तारखेला तो उपक्रम आम्ही चालू केलेलाच आहे. त्याचबरोबर पै पैठणला पुणतांब्याला काढला आहे. असा या या परिसरामध्ये हा नाद सर्व दुमदुमलेला आहे. आणि परमार्थ करण्याकरता, तपश्चर्या करण्याकरता, भगवंताचा भगवंताला प्रसन्न करण्याकरता, आपल्या जीवनातील पाप ताप घालवण्याकरता, शारीरिक दोष, मानसिक दोष आणि वाचिक दोष जाण्याकरता एक संतांनी सांगितला एक फार सुंदर अशा प्रकारचा सोपा उपाय आहे. सोपेवर आम्हा सांगितले संती, टाळ दिंडी हाती घेऊन नाचा. असा एक सोपा मार्ग काढल्यामुळं आपल्या या परिसरातून पंढरपूर, आळंदी वगैरे दिंड्या जातातच. त्याचबरोबर आपल्या या हिंदू संस्कृतीमध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये ज्या अधिष्ठात्र्या देवता आहेत, उपासना आहे, त्यापैकी सप्तशृंगी एक आद्य शक्तिपीठ आहे. म्हणून त्या शक्तिपीठाची सुद्धा लोक उपासना करणारे आहेत आणि त्या शक्तिपीठाच्या दर्शनाला जाण्याकरता दिंडीच्या माध्यमातून आपल्या परिसरातून बरेच लोक जात आहेत. त्याप्रमाणे आपल्या या हनुमान नगर, भांबारे मळा, कोऱ्हाळे इथून सुद्धा गेली बारा वर्षापूर्वी सुरू झालेला हा सप्तशृंगी माता दर्शन सोहळा, वणी वणी अशा प्रकारचा हा सोहळा बारा वर्षापूर्वी सुरू झालेला, आज तागायत त्यांनी चालू ठेवलेला आहे. त्याला एक पूर्ण तप झालेला आहे आणि कोणत्याही साधनेचं तप झालं की त्याचं फल प्राप्त होत असतंय. तप झालं की मग त्या ठिकाणी पत निर्माण होते आणि अशा प्रकारचं तपेविन दैवत दिदल्याविन प्राप्त आणि गुजविन हित कोण सांगे. तप एक तप झालं की ते दैवत काय होतंय, प्रसन्न होतंय, ते दैवत प्राप्त होते, दैवत आपल्याला कृपा करतंय, अशा प्रकारचा सिद्धांत आहे. म्हणून आपली ही बारा वर्षापूर्वी निघालेली ही कोऱ्हाळे ते सप्तशृंगी अशी दिंडी ही याही वर्षी या ठिकाणी प्रस्थान करत आहे. भगवंताच्या कृपेनं, सप्तशृंगी मातेच्या कृपेनं ही तुमची दिंडी सोहळा पूर्ण हो. सप्तशृंगी मातेचा आशीर्वाद, कृपा, प्रसाद आपला सर्वांना मिळो असे मी साईचरणी, सप्तशृंगी मातेच्या चरणी प्रा प्रार्थना करतो. त्याचबरोबर या आजच्या या प्रस्थानला या ठिकाणी या तरुण मंडळाने आम्हाला निमंत्रित केलं, त्याबद्दल तरुण मंडळाला मी धन्यवाद देतो. आणि त्यांना त्याचप्रमाणे या तरुण मंडळाने आपल्या या साईबाबा कर्मचारी सोसायटी यांचे चेअरमन आणि व्हाईस चेअरमन अर्थात अध्यक्ष, उपाध्यक्ष यांना देखील निमंत्रण केलेलं आहे आणि ते देखील या ठिकाणी उपस्थित आले आहेत. त्यांना देखील त्याप्रमाणे आमचे विठ्ठलराव पवार पाटील आणि त्याप्रमाणे कोते पाटील या दोघांच्या उपस्थितीमध्ये आणि आपल्या सर्वांच्याच ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये हा पालखीचं किंवा या दिंडीचं प्रस्थान या ठिकाणी होत आहे. भगवान करो त्यांचा पुढील असणारा प्रवास चांगल्या पद्धतीने जावं अशा प्रकारची मी सप्तशृंगी माता, साईबाबा, हनुमंतराय यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. धन्यवाद.
श्री लहू महाराज, आदिनाथ महाराज, अमोल महाराज आणि नेहमीच मला आवर्जून बोलावणारे आमचे सोयरे दत्तू पाटील दांडे आणि या भांबारे वस्तीवरील सर्व वारकरी संप्रदायातील पंढरपूरची वारी झाली आणि तुमचं आणि माझं नातं आणखी घट्ट झालं, कारण वारीत इथली बरीच मंडळी होती. खऱ्या अर्थानं धार्मिकतेचा वारसा लाभलेली वारकरी संप्रदायातली माणसं जेव्हा भेटतात तेव्हा एक वेगळा आनंद पाहायला मिळतो आणि तो आनंद तुमच्यात आम्ही अनुभवला. मलाच थोडा उशीर झाला आणि तुम्ही थांबलात, त्याबद्दलच मी तुमचे प्रथमतः आभार मानतो. कसं आहे, कोणाचा आनंद कशात आहे, कुणाचा आनंद कशात आहे, तुमचा आनंद वारकरी संप्रदायात आहे हे मी स्वतः अनुभवलं, पाहिलं. निश्चितच या छोट्याशा लोकवस्तीमध्ये धार्मिक स्वरूपाचे अनेक कार्यक्रम तुम्ही लोक करतात
बाबांची कृपा.
आणि वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्ही कुटुंबातून तुम्हाला जो वेळ मिळेल त्या वेळात इथं धार्मिक कार्यक्रम करतात. खरोखर हिंदू धर्म आणि संस्कृती टिकवण्यासाठी आणि पुढच्या पिढीला एक दिशा देण्याचं काम ही जुनी जाणती मंडळी या ठिकाणी करीत असल्यामुळं खरे आभार तुमच्या लोकांचे की तुमचे संस्कार या नवीन पिढीवर घडत असून तुम्ही बाबाजींसारख्या एका महापुरुषाला सोबत घेऊन नेहमीच या ठिकाणी कार्यक्रम करत असतात. त्याबद्दल मी ख-, प्रथमतः जुन्या पिढीच्या लोकांचे आभार मानतो, कारण आजकाल, अ, सगळं वेगळं वेगळं चित्र समाजामध्ये निर्माण होत चाललेलं आहे. धार्मिकतेकडे कमी कौल आहे, फक्त दिखाऊ माल फसाव धंदा अशा स्वरूपाचं वेगळं हिंदुत्व किंवा वेगळं फक्त समाजाला दिसण्यासाठी न करता तुम्ही तन्मन धनानं हरिनाम सप्ताह असेल, पंढरीची वारी असेल आणि बारा वर्षापासनं सप्तशृंगीला इथली मंडळी जाती, त्या ज्यांना ज्यांना बारा वर्ष झाले त्या सर्व वारकऱ्यांचे खरोखर म्हणजे मला ते शब्द सांगता येणार नाही, तर त्या लोकांचा त्याग आहे. कौटुंबिक परिस्थिती बाजूला ठेवून तुम्ही बारा वर्षापासून ही वारी अखंडपणे पार पाडतात, ही त्यागाची भूमिका असल्याशिवाय ही होऊ शकत नाही. आणि निश्चित माझा पहिलाच प्रयत्न होता का तुम्ही आमच्या साईबाबा संस्थान एम्प्लॉय सोसायटीच्या दिंडीत सहभागी व्हावं, कारण या परिसरातले बरेच कामगार आमच्या सोसायटीत आहेत, संस्थानात आहेत.
सगळा एक समूह जसं एकत्रित पंढरपूरला जातो तसं शिर्डी आणि वणी सगळ्यांनी एकत्र व्हावं आणि एकत्र शिर्डी ते वणी दिंडी सोहळा व्हावा अशी आमची खऱ्या अर्थानं आमचा प्रयत्न आहे. आणि आता तुमचे बारा वर्ष झाले, मी दगू भाऊंना त्यांना म्हटलो भाऊ या वर्षी एकत्र व्हा, त्यांनी आमचं बारा वर्ष, पण पुढच्या वर्षी तरी एकत्र व्हा आणि एकत्रित दिंडीत जा. मी तुम्हाला भेटायला पुन्हा पुढे पण येणार आहे आणि काही अडचण असेल तर आम्ही तुमच्या बरोबरच आहे. त्या दिवशी पण मी तुम्हाला विचारलं तुम्हाला काही अडचण आहे का, पण तुम्ही कोणी बोलतच झालं नाही. आणि निश्चित आम्ही तुमच्या बरोबर आहोत, कारण या आनंद घेत असताना मला तुम्ही प्रेम दिलं, निश्चित ते प्रेम न विसरण्याजोगं आहे. पैसा सगळे लोक कमवतात, पैसा हा एक दुय्यम भाग आहे, पण जो तुमच्यात येऊन जो आनंद मिळाला तो दिंडीत आम्ही अनुभवला, आम्ही जोडीने अनुभवला. आणि आमच्या लहान मुली घरी ठेवून आम्ही पंधरा दिवस तुमच्यात होतो आणि तुमचं प्रेम काय असतं हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळे समाजानेही तुमच्यात येऊन प्रेम घ्यावं आणि निश्चित सगळ्यांनी या धार्मिक कार्यात तुम्ही वाहून घेतलं तसं बाकीच्या लोकांनी वाहून घ्यावं असं आव्हान करतो आणि थांबतो.
संक्रांतीच्या वेळेसच आपली त्र्यंबकची पाल पालखी पण या ठिकाणी शिर्डीहून जात असतो आपण. त्याप्रमाणे सतरा तारखेला या ठिकाणी आपली साईबाबांची पालखी त्र्यंबकेश्वर शिर्डीवरून साईबाबांची पालखी निघणार आहे. तर त्या साईबाबांच्या पालखीत सर्व सर्वांनी आपण या ठिकाणी सामील व्हावं अशी सर्वांना या ठिकाणी मी विनंती करतो. आणि यानंतर सप्तशृंगी मातेची आरती होईल आणि प्रस्थान होईल. सर्वांनी उभं राहायचं आहे.
बोला बोला सगळ्या आनंदाचा हनुमान महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.